श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, 1 सप्टेंबर पासून होणार हे महत्त्वाचे बदल जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंट जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात काय बदल होणार आहेत ज्यामुळे आपल्या आयुष्यात काही फरक पडणार आहे, ते बघूयात संपूर्ण वृत्त. तर बघा, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला वेगवेगळ्या विभागात महत्त्वाचे बदल होतात. 1 सप्टेंबर पासून आधार फीस अपडेट, क्रेडिट कार्ड नियम, स्पेशल FD सह अनेक नियमांमध्ये बदल होणार आहेत. याचा परिणाम सर्वसामान्यांच्या आयुष्यावर पडणार आहे. आपण एक एक बदल बघूयात. सर्वप्रथम जो बदल आहे तो आहे टेलिकॉम कंपन्यांसाठी महत्त्वाचे निर्देश. RBI ने टेलिकॉम कंपन्यांसाठी महत्त्वाचे निर्देश जारी केले आहेत. सिम जारी करणाऱ्या युजरना इतर नेटवर्क वापरण्यापासून प्रतिबंध करतात. यामुळे ग्राहकांच्या नेटवर्क निवडण्याच्या अधिकारावर गदा येते. या संदर्भात नियम 6 सप्टेंबर पासून लागू होणार आहे. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा आहे अपडेट ती म्हणजे मोफत आधार अपडेटची बदल आहे. Unique Identification Authority of India ने मोफत अपडेटची सुविधा 14 जून ते 14 सप्टेंबर 2024 पर्यंत 3 महिन्यांनी वाढवलेली आहे. तुम्हाला या काळात आधार अपडेट करून घ्यावे लागणार आहे, ते पण मोफत. तिसरा आहे क्रेडिट कार्ड पेमेंट. यामध्ये IDFC first बँकेच्या क्रेडिट कार्ड पेमेंटशी संबंधित नियमात बदल करण्यात आलेला आहे. किमान देय रक्कम आणि पेमेंटची अंतिम तारीख देखील बदलली जात आहे. हे दोन्ही बदल सप्टेंबर 2024 पासून लागू केले जातील. त्यानंतर चौथा एक महत्त्वाचा बदल आहे, HDFC बँकेने क्रेडिट कार्डवरील लॉयल्टी प्रोग्रामचे नियम बदलले आहेत. नवीन नियम 1 सप्टेंबर 2024 पासून लागू होतील. बँकेने या संदर्भात संबंधित कार्डधारकांना ईमेल देखील पाठवलेला आहे. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. त्यानंतर पुढचं आहे, IDBI बँकेने उत्सव FDIची काही मुदत वाढवलेली आहे. आता तुम्ही 300, 375, 444, 700 दिवसांसाठी उत्सव FD उघडू शकता. सामान्य लोकांना 300 दिवसाच्या उत्सव FDवर 7.5 व्याज मिळेल. कालावधीसाठी ज्येष्ठ नागरिकांना 7.55% व्याज मिळेल. 375 दिवसाच्या उत्सव FDवर व्याज आधीच वाढले आहे. आता सर्वसामान्यांना 7.15% तर ज्येष्ठ नागरिकांना 7.65% FDवर लाभ मिळणार आहे. त्यामुळे हा एक महत्त्वाचा बदल आहे. त्यानंतर आहे, इंडिया बँकेने इंड सुपर 300 डेवर व्याज वाढवलेले आहे. सर्वसामान्यांना पूर्वीपेक्षा जास्त व्याज मिळणार आहे. याची मुदत देखील वाढवण्यात आली असून तुम्ही 30 सप्टेंबरपर्यंत पैसे जमा करू शकता. या योजनेअंतर्गत सामान्य नागरिकांना 5% तर ज्येष्ठ नागरिकांना 7.55% आणि सिनियर सिटीजनना 7.80% व्याज मिळणार आहे. त्यानंतर विशेष एफडीवर व्याज. पंजाब अँड सिंध बँकने काही विशेष एफडीवर व्याज देऊ केलेले आहे. तुम्ही 222 दिवस पैसे जमा केल्यास तुम्हाला 6.30% व्याज मिळेल आणि 333 दिवस पैसे जमा केल्यावर तुम्हाला 7.15% व्याज मिळेल. ही ऑफर फक्त 30 सप्टेंबरपर्यंत लागू आहे. त्यानंतर SBIने ग्राहक 30 सप्टेंबर 2024 पर्यंत अमृत कलश योजनेत गुंतवणूक करू शकता. 400 दिवसांची विशेष कार्यकाल अमृत कलश योजना 12 एप्रिल 2023 पासून 7.10% व्याज देत आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना 7.7% व्याज मिळते. ही योजना 30 सप्टेंबर 2024 पर्यंतच वैध आहे. त्यानंतर आहे SBI wear केअरची मुदत 30 सप्टेंबर 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. ही योजना नवीन ठेवी आणि परिपक्वता नूतनीकरणासाठी केली आहे. तुम्ही या योजनेचा लाभ नवीन ठेवीवर किंवा जुन्या ठेवीवर वाढवून घेऊ शकता. याच्या देखील व्याज दरात वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे रिवॉर्ड्स पॉईंट. MPCIने सर्व बँकेंना दिलेल्या निर्देशानुसार रुपे क्रेडिट कार्डवर केलेल्या UPI व्यवहारांचे शुल्क हे रिवॉर्ड्स पॉईंट्स किंवा इतर लाभातून वजा करू शकत नाहीत. हा नियम 1 सप्टेंबर 2024 पासून लागू होणार आहे. याच्या मदतीने तुम्ही आता तुमचे रुपे क्रेडिट कार्ड अधिक वापरू शकता आणि अधिक फायदे मिळवू शकता. तर अशा प्रकारचे हे बदल आहेत. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होईल आणि अशाच सर्व अपडेटसाठी नक्की चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.